नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. मौजे जैनापूर येथील त्या माजी सैनिकांची जागा बळकावली. शासन दरबारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून फेरफार करून माजी सैनिकांची जागा हडपण्याचा प्रयत्न, मात्र माजी सैनिकांच्या वारसदारांनी तो डाव हाणून पाडला आणि जमिनीवर घेतला कब्जा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मौजे जैनापूर तालुका शिरोळ येथील सर्वे नंबर एक्क्याण्णव ब व गट नंबर दोनशे अठ्ठावीस ब क्षेत्र पंधरा एकर एकत्रीकरण अधिकारी शिरोळ यांच्या चुकीच्या बेकायदेशीर हुकुमाने दत्तू बयाजी भानुसे यांची जमीन बेकायदेशीररित्या खाडे खेबुडकर मुजावर यांच्या फेरफारनुसार क्रमांक अठ्ठ्याऐंशी बाराशे अठ्ठ्याण्णव एकशे वीस एक हजार चौऱ्याण्णव आणि तेराशे पंच्याऐंशी सह तेराशे सत्त्याऐंशीनुसार केलेल्या नावांची नोंद रद्द करून दत्तू बयाजी भानुसे यांच्या व त्यांच्या वारसांची नोंद सात बारा पत्रिके लावण्यात यावे याबाबत शासन दरबारी विविध पत्रव्यवहार करण्यात आले होते. वरील गट नंबरमधील संपूर्ण जमीन काही कंटकांनी अधिकाऱ्यांच्या हाताशी हात धरून संगनमत करून फेरफार करून स्वतःची नावे सात बारा पत्रिके लावले असल्याचा आरोप यावेळी माजी सैनिक दत्तू बयाजी भानुसे यांच्या वारसदारांनी आमच्याशी बोलताना केले आहे. तर महत्त्वाचे म्हणजे ही जमीन माजी सैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज यांनी उदरनिर्वाहासाठी व कसून खाण्यासाठी दिली होती. त्यासाठी सदरच्या जमिनीमध्ये काही नियम व अटी घालून दिल्या होत्या. त्यामुळे शासन नियमानुसार कागदपत्रे नाव दत्तू बयाजी भानुसे यांचे होते. मात्र काही कंटकांनी शासन दरबारी अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून गैरव्यवहार करून अन्य नावे लावून घे घेऊन फसवणूक केली होती. त्यामुळे राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकीपड संघर्ष समिती कोल्हापूर संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष जनसुराज पक्ष शंकरराव कांबळे यांनी वारसदारांनी शासन दरबारी तक्रार केली होती. तसेच आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला होता. दत्तू बयाजी भानुसे यांच्या नातेवाईकांच्याकडे वारसदारांच्याकडे कागदपत्री पुरावे असताना आणि लोकांनी या जमिनीवर कब्जा मारला होता. भानुसे यांच्या वारसदारांची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी अनेक वर्षे या सर्वे गट नंबरमधील जमिनीबाबत ग्रामपंचायत, तहसीलदार, नायब तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्यासह शासन दरबारी पत्रव्यवहार केले होते. दत्तू भानुसे यांचे नातेवाईक या गट नंबरमध्ये आल्यानंतर कब्जा मारलेले संशयित त्यांना नाहक त्रास देत होते. त्या अनुषंगाने आज रोजी दत्तू बयाजी भानुसे यांच्या वारसदारांनी या जमिनीमध्ये कब्जा घेतला. यावेळी पुन्हा संबंधित जागेवर आला तो इसम पोलीस मदत घेऊन घटनास्थळी दाखल झाला होता. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या संबंधित ज्याची या जमिनीशी कोणतेही हक्क किंवा अधिकार नसलेला तिराईत इस्माला या गट नंबरबाबत तसेच या जमिनीच्या कागदपत्राबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणतेही कागदपत्रे मिळून आले नाहीत. यावेळी पोलिसांनी देखील सदरचे प्रकरण हे फौजदारी स्वरूपाचे असल्याने व न्यायप्रविष्ट असल्याने न्यायालयात जाऊन दाद मागावी अशी सूचना दिली. तसेच या जमिनीबाबत तुमच्याकडे काही पुरावे असतील तर तात्काळ दाखवावे अशी सूचना त्या संबंधित इस्माला दिली होती. यावेळी संबंधित इस्माने आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते प्रांत किंवा शासन दरबारी आहेत असे सांगितले. मात्र घटनास्थळी पुरावा दाखवण्यास कोणतेही कागदपत्र नसल्याने त्या गडहिंग्लजच्या संबंधित तिराईत इस्माला घटनास्थळावरून निघून जायला लागले. राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकीपड संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या जमिनीवर निळे झेंडे लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. मुळात म्हणजे सदरची जमीन ही छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माजी सैनिकांना उदरनिर्वाहासाठी दिली असताना या ठिकाणी वन खात्यामध्ये सेवा केलेल्या काहींनी अधिकाऱ्यांच्या हाताशी हात धरून संगनमत करून कागदपत्रे फेरफार करून स्वतःची नावे लावून घेतली होती, असा आरोप यावेळी दत्तू बयाजी भानुसे यांच्या नातेवाईकांनी केला आहे. पाहूया याबाबत अधिक माहिती घेताना माजी सैनिक दत्तू बयाजी भानुसे यांचे नातेवाईक काय म्हणतात.
नमस्कार.
काय नाव म्हटलं आपलं पूर्ण?
शांता पुंडलिक वळकुंडे, शांता दत्तू बयाजी भानुसे, लग्ना अगोदरचं.
आता या ठिकाणी जी गर्दी झाली आहे, तरी हा ओपन स्पेस दिसतो या ठिकाणी, काही ठिकाणी घर आहे, तुमची गर्दी झाली आहे, काही ठिकाणी झेंडे लावले दिसते.
हां हां हां
काय प्रकरण आहे नेमकं, काय झालं या ठिकाणी?
माझ्या वडिलांची जमीन आहे. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक सैनिकमध्ये होते.
बर,
राजाराम रायफल्समध्ये ही जमीन आम्हाला मिळाली.
किती साली मिळाली तुम्हाला ही जमीन? तरी
ही
अंदाज किती वर्ष झाले?
अंदाज साठ नाही जास्त झाली, एक साठ सत्तर वर्ष झाली असतील.
बर बर आता काय विषय झाला, इतकी गर्दी आहे, पोलीस गाडी देखील इथं आली होती, तुमची महिला वगैरे आहे.
काही गर्दी नाही, जमीन माझीच आहे, म्हणजे माझ्या वडिलांचीच जमीन आहे.
अच्छा,
त्याच्याबद्दल आम्ही इथं नेहमी जाग्यावर येतो. हा माणूस कोण आहे आम्हाला माहीत नाही. हा माणूस वेळोवेळी आमच्या आडवं येतोय, तरीसुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलोय. पोलिसांनी म्हटलं कवा मारामारी होईल तेव्हा आम्ही जाग्यावर येतो, असं झालेलं आहे.
म्हणजे ही कि किती एकरचा हा जमीन आहे?
ही जमीन मूळ पंधरा एकर जमीन, त्यातली दोन एकर पुनर्वसनला गेली.
अच्छा, मग आता ह्या जमिनीवर सध्या कब्जा तुमचा आहे.
माझा आहे,
बरं, मग सदरची व्यक्ती जी आता बाहेर आल्या त्यांचं काय म्हणणं आहे?
माझे आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांच्याकडे काय कागदोपत्री किंवा तुमच्याकडे काय कागदोपत्री किंवा तुम्ही शासन दरबारी काय पाठपुरावा केला ते पेपर,
काय नाही त्यांच्याकडे, आमच्याकडे सगळे हा केलेला आहे. माझ्या आईचं नाव लागून कमी झालेलं आहे. परत हाय अशी डायरी आहे, तरीसुद्धा यांनी फॉरेस्टर अधिकारी ह्या जाग्याचं म्हणजे हा माणूस होता इथं आल्याला, तो फॉरेस्टर अधिकारी असल्यामुळे तो आम्हाला दाबून पोलिसांना इकडं तिकडं तहसीलदार कार्यालयात सगळ्यांना असं हे करून तो झापून का नाही आम्हाला म्हणजे इथं शेतात पेरू देत नव्हता. पेरलो तरी बी मी काढून नेत होतो. मी आता जमिनीतच आहे. हा माणूस सारखं सारखं येऊन मला धमकावतोय गडहिंग्लजचा. याचं नाव काय मला पूर्ण माहीत नाही आहे.
काय म्हणणं आहे त्यांचं?
माझी जमीन आहे असं तो म्हणतोय.
त्यांच्याकडे काय पुरावा वगैरे आहे का?
काय नाही पुरावा, त्यांच्या नावचा काही सातबारा नाही आहे.
बरं, आता पोलीस जे आले होते तुम्हाला काय विचारले त्यांनी याबाबत?
मला विचारले की
तुम्ही त्यांना काय कागदपत्र काय सादर केलं?
दाखवलं की आम्ही कागदपत्र दाखवली.
बरं,
आणि ह्या माणसापासून माझ्या जीवाला धोका आहे.
प्रथमतः माझं नाव सांगतो, माननीय शंकरराव कांबळे, जनसुराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे महसूलचे राज्याचे अध्यक्ष, वर्ग दोनच्या जमिनी सर्व समिती नेमण्याचं वगैरे काम जे आहे ते पोलीस खातं व महसूल खाते यांनी केले. अतिशय लोकांना न्याय मिळत आहे. आज रोजी बरेच चंदगड, आजरा, पन्हाळा या ठिकाणी बऱ्याच पद्धतीने काम लोकांच्या जमिनी ताब्यात मिळत आहे. त्याचप्रमाणे आज इथला जे विषय असणारा वर्ग दोनच्या जमिनीचा, वर्ग दोनची जमीन राजश्री शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेबांना देण्यात आली. ती अशी जमीन की चंद्र सूर्य असे पातळी जमीन कुणालाही प्रदान करता येणार नाही. हे जे मूळ मालक नव्वद टक्के महसूल आणि दहा टक्के ज्या कस्टमरला दिली ते प्रदान नाही, त्याला कुठले अधिकार सहीचे वगैरे विकण्याचे अधिकार नाही. जरी जमीन आज तो काय म्हटलं तर तो सैनिक होता, काय तर सैनिक असं त्याचं नाव आहे, सर्टिफिकेट आहे, त्याला जमीन दिली असताना ही जमीन त्यांनी न ऐकता त्यांचा सात बारा झाला कसा, पुढील कशी वाटचाल झाली माहीत नाही. ते आल्यानंतर तक्रार आपल्याला समितीकडे आली, त्या समितीनुसार निवेदन आज रोजी महसूल खातं, पोलीस खातं, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले. आज रोजी आमचे म्हणणं काय आहे की रीतसर ते कुठल्या आदेशाने आले, कुणी आदेश केले, सर्व आम्हाला इथं कागद घेऊन या. त्यानंतर रीतसर जर असेल तर आम्ही बाहेर पडण्यात, जर रीतसर नसेल तर आज रोजीपासून हा जमीन किंवा दिलेल्या तारखेपासून आज रोजी जमीन त्यांची आहे.
या जमिनी संदर्भात कागदोपत्री व्यवहार वगैरे काय करण्यात आले, जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा तहसील कार्यालय असो, काय का?
आम्ही रीतसर तशी मागणी केलेली आहे, पण आम्हाला एकही कागद जवळजवळ तलाट्यापासून पुणे कमिशनर यांच्यापासून एकही यांचा आदेश आढळून येत नाही की ही जमीन यांना वर्ग करण्यात आली.
मुळात ही जमीन जी दिसते आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना दिलेली जागा आहे असं ते दिसते, बरोबर. त्यानंतर काही लोकांच्या ही ताब्यात जमीन आहे, म्हणजे ही काय श- का- शासन दरबारी काय वेगळं म्हणजे ग- गौड बंगाल करून जमीन ताब्यात घेण्यात आली असं आपल्याला म्हणायचं आहे का?
असं नाही, जो पण अजून तर माझ्या हातामध्ये काही कागद, ज्यावेळेस कागद लागले ते दुसऱ्यांदा बोलले. एवढं ऐकायला मिळतं की ते चार पाच सैनिकांना जमीन दिलेली आहे, ती त्यांच्या नावावरती आहे.
मान्य.
हा एकच स्तंभाची जमीन यांच्या नावी लागली आणि मूळ जी आहे ती त्यांनी जमीन ती विकलेली नव्हे. ही जमीन कुणी घेतली कुणी विकली काय माहित नाही. तर आज याच्या नावावर सात बारा जे आहे जे मालकराव जे आज आमच्याकडे, तर आम्ही त्याला काय म्हणताय की ज्याने तुम्हाला ऐकलं त्यांना तुम्ही घेऊन या, त्यांना तुमची जमीन विचारा.
जमिनी तुकडा असो,
आज रोजी जमिनी स्वातंत्र्य सैनिक म्हणून आहे आणि आहे
मुळात ही जमीन स्वातंत्र्य सैनिकाची असताना अं, जे म्हणतात ना आपण फॉरेस्ट विभागाला कशी देण्यात आली?
फॉरेस्ट नाही जमीन दिलेली.
मग ही संबंधित जी व्यक्ती इथं आलेली आहे, काय असं कळलं, यांची कोण यांची घरची कोणतरी व्यक्ती फॉरेस्ट खात्यामध्ये होती म्हणून त्यांना जमीन मिळाल्याचं काय दिसून येते.
हा, ते कागद हजर करा.
म्हणजे परस्पर काय केले असं आपल्याला म्हणायचं आहे का?
म्हणायचं म्हणजे कागद मी अजून पाहिले नाही, आता सुरुवात झाली, त्याची काही डॉक्युमेंट आहे तर त्या बोलणार. आज रोजी माझ्याकडे जी कागद आहे ते आज रोजी एकच कागद सांगतो की ही जमीन अमुक अमुक धनगर समाज या मागासवर्गाला दिली, असा एक नसून इथं चौघा लोकांना देण्यात आली आहे. त्या चौघांच्या लोकांवर आहे हा पाचवा नंबरची जमीन ह्याच्या नावावर लागली, ही लागण्याचं कारण कारण कुणी लावली?
म्हणजे चार माणसांच्या नावावर असताना पाचशे व्यक्तीच्या नावावर लागलेले आहे.
एकूण चार पाच लोकांना सैनिकांना जमीन दिली अशी खातेदार आहेत पाच पाच, त्यापैकी हा पाचवा.
अच्छा.
चौघांच्या नावावरती तशी त्यांची जमीन आहे. एकाच खातेदाराच्या नावावर ट्रान्सपोर्ट जमीन झाली. मग कशी झाली, कुणी केली, कुणाच्या अडचण केली, हे तर सर्व खुलासा त्या मिळाली
जी बाकी चार जण आहेत म्हणतात ती सगळी ती मिलिटरी खात्यामधले होते, बरोबर?
आहे, त्यांच्या नाव आहेत.
संबंधित पाचवी व्यक्ती ही वन खात्यामधील आहे, एकच व्यक्ती ही जी आता आलेली आहे या ठिकाणी घटनास्थळी, बरोबर?
हा
पण त्यांच्या नावावर कशी लागली याची अजून संदर्भ आपल्या कागदपत्र आपल्याकडे आलेले नाही आहेत.
नाही, आणि मागणी केली असताना महसूल खात्याला नाही सदरची कागदपत्र सापडून येत नाही अशी आम्हाला पुरावे दिले आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि हे तर आपल्या तोंडी म्हणणं दिले की हा आदेश आहे, तो आदेश आहे आणि आम्ही बाहेर पडण्यास तयार आहे. धन्यवाद.